नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाहीची कटिंग. 2 इंच बाहीपासून 20 इंच बाहीपर्यंत कटिंग कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. चला तर मग आपण एकदा मापे पाहून घेऊयात. आता जर बाही, मी स्वतःचंच माप काढत आहे, जर बाही 2 इंच घ्यायची असेल तर दंडघेर 16 आहे आणि तसंच वाढवत कसं वाढवत चालायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बाही 20 इंच असेल तर दंडघेर 8 आहे. आता मी तुम्हाला याच्यावरती सांगणार आहे कसं तुम्ही याच्यावरती मापे टाकायचे. हे नवीन जे बिगनर्स आहेत शिकणारे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगात येऊ शकतो आणि जे जुने पण आहेत त्यांनाही काही उपयोग होऊ शकतो याच्यातून, त्यांचे डाऊट्स क्लिअर होऊ शकतात. चला तर मग आता आपण पाहूयात याची उंची. समजा आता आपण घेऊयात 2 इंच, 2 इंचाचीच आता माझी बाही आहे समजा. शिलाई मार्जिनला मी एक बिना अस्तरचा असेल तर 1.5 इंच मी शिलाई मार्जिन सोडणार आणि अस्तरचा असेल तर अर्धा इंच. समजा आता आपण अस्तरचाच घेत आहोत तर अर्धा इंच त्याला शिलाई मार्जिन सोडणार. 1.5 इंच, 2.5 इंच इथे घेतलं मी आणि इथे एक रेष मारली. ही बाही आता आपली एवढीच आहे. आता आपण 2 जितकी बाही घेणार आहोत मार्जिन सोडून द्यायची अर्धा इंच. जितकी बाही घेणार आहोत आपण म्हणजे जशी 2 इंची तर 1 इंचावरती तर मार्किंग करणार, म्हणजे अर्धा करणार आणि मार्किंग करणार. हे सरळ रेष मारून घ्यायची. इथे आपल्याला एक मोंढ्याचं मापही लागेल. मी इथे मोंढ्याचं माप लिहायला विसरले, मोंढ्याचं माप लिहून घेते मी. माझं मोंढ्याचं माप आहे 16 इंच. मोंढा 16 इंचाचा आहे तर मोंढ्याचा अर्धा घ्यायचा आहे. मोंढ्याचा अर्धा इथून आपल्याला असा तिरपा उतरवायचा आहे. 16 आहे, 8 इंचावरती उतरवायचा इथे. आणि आता इथे दंडघेर, दंडघेर किती आहे 16, इथेही 8 इंच, म्हणजे हे सरळ सरळ येत आहे. आणि आपण ब्लाऊजमध्ये जितकी मार्जिन सोडत आहोत तितकी मार्जिन इथं सोडायची. आता समजा ब्लाऊजमध्ये मी 1.5 इंच सोडले आहे तर इथेही मी 1.5 इंच सोडणार आहे. आणि आता इथे एक अशी आडवी रेष मारून घ्यायची आणि हा असा राऊंड शेप देऊन द्यायचा इथे. आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचा नेहमी. इथून ही जी आपण इथे मार्जिन जी सोडलेली आहे इथे अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा. आणि हे झाली आपली 2 इंचाची बाही तयार. ओके. आणि आता इथून पुढे समजा आता ही 2 इंचाची, समजा 4 इंचाची बाही घेतली तर 2 इंचावरती हा डाऊन करायचा मोंढा. 5 इंचाची बाही घेतली तर 2.5 इंचावरती डाऊन करून घ्यायचा. 6 इंचाची घेतली तर 3 इंचावर डाऊन करून घ्यायचा. आणि 7 इंचाची घेतली, आता 7 इंचाची घेतल्यानंतर 3 इंचावरतीच डाऊन करून घ्यायचा. 8 इंचाची जरी घेतली तर 3 इंचावरच डाऊन करून घ्यायचा. सांगते समजावून तुम्हाला.
समजा आता माझी बाही आहे इथे 8 इंचाची. अस्तरच्या ब्लाऊजचं सांगते मी. अर्धा इंच आपण त्याला मार्जिन ठेवू, शिलाई मार्जिन. आता हा 8 इंचाची माझी बाही आहे, तर वरून खाली मी 3 इंचावरतीच डाऊन करून घेणार, इथे निम्मा करणार नाही. 6च्या पुढं बाही गेली की 3 इंचावरतीच डाऊन करायचं, त्याच्या पुढं जायचं नाही. इथून 3 इंचावरती डाऊन केलं आणि 8 इंच माझा मोंडा आहे, म्हणजे 16 इंच आहे, त्याचा निम्मा 8. आणि इथून मी आता ह्याला असा शेप देऊन घेणार. 1.5 इंचाची माझी शिलाई मार्जिन होती, वरून खाली अर्धा इंचावरती डाऊन करून घेणार आणि हे याला मिळवणार. आता इथं 8 इंचावरती माझा दंडगेरा आला आहे 12 इंच, तर इथे 6 इंच आणि 1.5 इंच मार्जिन, आणि हे याला असं जोडून घ्यायचं. ठीक आहे, हे झालं क्लिअर. आता मला फुल स्लीव्ज घ्यायची आहे किंवा 3/4 सांगते, 3/4 स्लीव्ज घ्यायची आहे 16 इंच. तर इथं माझा दंडगेरा आहे 5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. बस मला हे इथून फक्त आता हे असं मिळून घ्यायचं आहे. किंवा वरचं मेथड हे सेम राहणार, खालचं मेथड फक्त इथे फक्त हे वाढत वाढत जाणार. अशीच जर आता मला पूर्ण 20 इंचाची बाही घ्यायची, म्हणजे फुल मनगटापर्यंत, इथपर्यंत इथे फुल 20 इंच, आणि इथं मनगट आहे माझं 8 इंचाचं, म्हणजे निम्म करून 4 इंच, आणि इथंही मी 1.5 इंचाची माया घेतलेली आहे. हे फक्त मिळवून घ्यायचं याच्यामध्ये. हा, ही पहा, ही झाली फुल बाही. 5-6 इंचापर्यंत बाही असेल तर त्याचा निम्मा काढायचा, हे मोंडा डाऊन करण्यासाठी. 6च्या पुढे बाही गेली की वरून खाली फक्त 3 इंचावरती मोंडा डाऊन करायचा. त्याच्यानंतर पुढे कितीही बाही तुम्ही मोठी करू शकता, वरतून खाली 3 इंचावरतीच डाऊन करायचा. ठीक आहे, हे सगळं क्लिअर झालं. या मेथडप्रमाणे तुम्ही जर बाही कापली तर तुमची बाही चुकणार नाही, व्यवस्थितच येणार. हा तुमचा भागाचा जो प्रॉब्लेम होत असतो छोटी बाही घेतल्यानंतर, हा भाग खूप छोटा येतो, म्हणजे हा बगलेत जो भाग जातो हा खूप छोटा येतो, कोणाकोणाचा कोणाकोणाचा मोठा होऊन जातो, तर त्याचं हे समाधान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.